नमस्कार, मी Avinash Mule, आपल्या Avinash Academy तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण भाग तीन तिसरा भाग आज बघणार आहोत. तर बघा, भाग एक, भाग दोन आणि भाग तीन आज आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं की बाबा भाग एक मध्ये आपण काय शिकलो होतो, तर गुणाकार हे चिन्ह शिकलो होतं. भाग दोन मध्ये शिकलो आपण बेरीज हे चिन्ह शिकलो, पण गुणाकाराचा संबंध बेरजेमध्ये वापरला गेला होता. आज आपण शिकणार आहोत गुणाकाराचाच वापर आपल्याला काय करायचा आहे, वजाबाकीमध्ये सुद्धा करायचा आहे. कारण वजाबाकी आणि बेरीज यांचा संबंध गुणाकाराशी संबंध येतो, गुणाकार या चिन्हाशी संबंध येतो. तो संबंध आपण इथे जोडणार आहोत, ते बघूया. आज शिकणार आहोत आपण काय, वजाबाकी. थोडस फक्त रिव्हिजन म्हणून आपण थोडासा गुणाकाराचा भाग बघणारच आहोत, कारण गुणाकार येत असेल तरच वजाबाकी सुद्धा कळणार आहे. थोडस लगेचच पटकन समजून घेऊया आपण. तर बघा, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे गुणाकार. गुणाकाराचं नाव बघितलं होतं आपण मल्टिपल, आणि त्याला म्हणलं होतं गुणिले. आणि बघा त्याच्यामध्ये पहिला भाग सांगितलं होता आपण काय, तर अधिक आणि हे अधिक. याच्यामध्ये बघितलं बरोबर काय सांगितलं होतं, तर इथं गुणिले घेतल्यानंतर अधिक गुणिले अधिक बरोबर काय आलं होतं, अधिक आलं होतं. दुसऱ्या भागामध्ये आपण बघितलेलं होतं काय, तर अधिक गुणिले वजा बरोबर काय येतं उत्तर, वजा. तीन नंबरला काय बघितलं होतं आपण, तर वजा गुणिले अधिक बरोबर काय आलं होतं, तर वजाच आलं होतं, कारण का चिन्हांची अदलाबदल झाली हे आपल्या लक्षात आलं. चौथ्या भागामध्ये आपण बघितलं होतं तर वजा गुणिले वजा बरोबर काय बरोबर येतं उत्तर, अधिक येते, कारण वजा गुणिले वजा काय होत असतं, अधिक होत असतं. हे गुणाकाराचा कन्सेप्ट आपण बघितलेला होता. आता बघणार आहोत ते कोणतं, तर वजाबाकी. वजाबाकीचा घटक आपण समजून घेणार आहोत. तो वजाबाकीचा घटक काय आहे ते समजून घेऊया. आता गुणाकाराचा हा घटक तुम्हाला समजलेला असेलच. आता बघा आपण बघतोय वजाबाकी. आता वजाबाकी काय आहे बघा समजून घेऊया. भाग तिसरा भाग कोणता आहे आपल्याला आता बघतोय ते आपण तिसरा आहे. वजा म्हणजे काय आहे हो, त्याला म्हणायचं मायनस. माहिती आहे आपल्याला मायनस म्हणतात. मायनस म्हणजे काय, वजा. आणि ह्याचं काय होतं, सबस्ट्रॅक्शन. काय होतं, सबस्ट्रॅक्शन म्हणजेच काय, तर वजाबाकी. क्रिया कोणती होणार आहे, वजाबाकी. क्रिया कोणती होणार आहे, वजाबाकी. ही क्रिया आपल्याला होताना दिसून येणार आहे. कारण काय काय होतं, मोठ्या संख्येतून काही संख्या वजा केल्यानंतर येणारा घटक म्हणजे समजा उदाहरणासाठी घेतलो आपण दहा मधून पाच गेले पाच उरले, असेच वजाबाकी. पण ह्याच्यात सुद्धा चिन्हाचे प्रकार आहेत. आता ते प्रकार आपण समजून घेणार आहोत. बघा त्यामध्ये पहिला प्रकार आहे काय आपल्याला माहिती आहे, ते चिन्ह तर तुम्ही पहिल्यांदा ही लक्षात राहिलीच असतील तुमच्या, आता ते लक्षात ठेवायचं. अधिक अधिक हे लक्षात राहणारच आहे. त्यानंतर अधिक वजा बरोबर. त्यानंतर आहे तीन नंबरला वजा अधिक आणि चार नंबरला जे आहे ते वजा आणि वजा, बरोबर. आता इथं काय येणार आहे, ते वजा चिन्ह आपल्याला इथं वापरायचंय, वजा, हे चिन्ह वजा, इथं वजा आणि इथं सुद्धा काय आहे वजा चिन्ह आपल्याला वापरायचं आहे. बघा याच्यामध्ये सांगितलेलं वजा का अधिक वजा वजा, सॉरी अधिक वजा अधिक, हा घटक आपल्याला इथं समजून घ्यायचा आहे. तर बघा याच्यामध्ये आपण अधिक मध्ये काय बघितलं, दुसऱ्याला आणि तिसऱ्याला दोन दोन प्रकार बघितले, ए बी ए बी बघितलं होतं. आता काय आहे भाग एक, बघा इथं पहिला प्रकार आणि चौथा प्रकार, ह्याला दोन दोन प्रकार येणार आहेत. ते बघा कसे येणार आहेत ते बघूया आपण. तर ह्याला ए आणि बी असे दोन प्रकार असणार आहेत आणि चौथ्याला सुद्धा ए आणि बी असे दोन प्रकार असणार आहेत. दुसऱ्याला आणि तिसऱ्याला काय आहे प्रकार नाही, जे आहे तेच. बघा पहिल्यामध्ये संख्या कोणती घेतली होती आपण उदाहरणासाठी, पाच, धन पॉझिटिव्ह नंबर धन वजा, इथं पॉझिटिव्ह नंबर तीनच आहे, पाच वजा तीन बरोबर किती आलं उत्तर याचं, तर दोन हे उत्तर आलं. पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय येतं, अधिक, हे अधिक चिन्ह येतं, म्हणजे इथं काय मिळतं आपल्याला एक अधिक चिन्ह मिळालं. आता काय होणार आहे, तर संख्यांची किंवा ह्या अंकांची अदलाबदल केली, म्हणजेच काय झालं तीन वजा पाच. बघा पाच हे मोठं आहे, मग काय करावं लागणार आपल्याला, पाच मधून तीन गेले किती उरले, वजाबाकीच होणार आहे जी, कारण वजा एक चिन्ह वजाचं आहेच ना, तर किती राहिले दोनच. पण चिन्ह कुठल्या संख्येचं, मोठ्या संख्येचं, म्हणून मोठ्या संख्येचं चिन्ह काय येणार वजा, म्हणजे इथं संख्ये किती चिन्ह येणार दोन, एक अधिक येणार आणि एक वजाचं चिन्ह येणार. हा पहिला प्रकार आपला जमतो. त्याच्यामध्ये बघा दुसऱ्या प्रकारामध्ये काय सांगितलेलं आपल्याला नीट लक्षात घ्या, काय करायचं आपल्याला लक्षात येतंय. तर याच्यामध्ये पाच घेतला आपण, धनसंख्या आहे, इथं काय आहे वजा, आणि इथं सांगितलेलं आहे वजा तीन, कारण ही कंसातच न्यावी लागते, कारण दोन चिन्ह आल्यामुळं आपल्याला हा कंस करावा लागतो. बघा बरोबर काय करायचं बघा आता आपल्याला समजून घ्यायचंय, पाच ला पाच आहे तसंच खाली लिहिणार आहे आपण, पण वजा गुणुले वजा हा प्रकार आपण गुणाकाराच्या ह्याच्यात बघितलं होतं, वजा गुणुले वजा बरोबर काय शिकलो होतो आपण याचं, तर काय होत असतं अधिक, म्हणजेच काय झालं वजा गुणुले वजा, कंस म्हणजे काय असतो गुणाकार, म्हणजे इथं काय झालं अधिक, इथे काय आहे तीन बरोबर किती आले पाच आणि तीन आठ, ह्याचं चिन्ह काय येतं अधिक, कारण धनसंख्या आहे ही पण धनसंख्या म्हणून धन नंबर आला. आता जो धनसंख्या जी आली ती इथं लिहायची आपल्याला, म्हणजे काय आलं पॉझिटिव्ह चिन्ह आलं, धन चिन्ह आलं, बरोबर. दुसरा प्रकार समजला असेल, काही अडचण नसणार. तिसरा प्रकार आहे बघा याच्यामध्ये धनसंख्या आहे, इथं काय दिलेलं आहे पहिल्यांदा ऋणसंख्या दिलेली आहे पाच, आणि इथं काय दिलंय वजा, इथं तीन, दोन ठिकाणी वजा चिन्ह आलंय. संख्येच्या अगोदर जर वजा चिन्ह येत असेल, संख्येच्या अगोदर जर वजा चिन्ह येत असेल तर आपल्याला काय करावं लागतं, तर त्या संख्यांची किंवा त्या अंकांची बेरीज आपल्याला करावी लागते. ती बेरीज काय असणार आहे? आठ. पण चिन्ह काय राहतं? वजा. बरोबर आहे, कारण अंकांची बेरीज होणार पण चिन्ह वजाच राहणार. म्हणजे इथं उत्तराला चिन्ह काय मिळणार? वजा. म्हणून ह्याचं उत्तर काय येतं? वजा. आता बघा ए आणि बी यांचे प्रकार बघतोय आपण. आता बघा चौथ्या पद्धती ए आणि बी दोन प्रकार, ते कोणते कोणते बघा. इथं दिले पाच, पण हे कसलं आहे? वजा. इथं काय आहे? वजा. इथं वजा तीन, कंस करावा लागतो माहिती आपल्याला. आता हे जे वजा पाच आहे ते आहे तसंच लिहावं लागणार आहे. पण आता इथं बघा वजा गुणुले वजा, वजा गुणुले वजा म्हणजेच काय झालं, त्या दोघांचा गुणाकार झाला वजा वजांचा, तर काय चिन्ह मिळतं आपल्याला? अधिक. इथे किती झालं? तीन, जे आहे ते तीन आलं, बरोबर. आता ह्यांचं काय झालं, आपण हाच प्रकार कुठेतरी केला होता बघा, समजून घ्या, कळत असेल तर बघा. अशाच प्रकारे आता हे पाच ला वजा चिन्ह मिळालेलं आहे आणि इथे किती आहे तर तीन आहे. तर बघा पाच मधून तीन घालावे लागतात, एकदा वजा चिन्ह आलेलंच आहे, किती आहे आता इथं? दोनच उरणार. पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? वजा, म्हणून ह्याचं चिन्ह काय मिळणार इथं? वजा. आता दुसरा प्रकार, संख्यांचे अदलाबदल किंवा अंकांचे अदलाबदल करूया. करा, वजा तीन अधिक अधिक का होणार का? नाही, वजा वजा पाच. बघा इथं काय होणार, वजा तीन आहे तसंच, वजा गुणिले वजा काय झालं? अधिक हे पाच. आता आपल्याला हे मिळालं असेल पाच, बरोबर. आता यांचे काय होणार? वजाबाकी, उरले किती? दोन. आता काय राहणार आहे तर मोठ्या संख्येचे चिन्ह काय येणार? वजा का राहणार का अधिक? तर अधिक मिळणार, कारण मोठ्या संख्येचे चिन्ह काय आहे? अधिक आहे, म्हणून इथं काय मिळणार आपल्याला? एक अधिक चिन्ह मिळणार. अशा प्रकारे हा भाग आपल्याला वजाचा भाग समजून घेतला आपण. तर याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही अधिक वजा अधिक बरोबर अधिक वजा असे दोन प्रकारचे उत्तरे मिळतात. अधिक दुसऱ्या प्रकारामध्ये अधिक वजा वजा बरोबर अधिक हे एक उत्तर मिळतं. तिसऱ्या प्रकारामध्ये वजा वजा अधिक बरोबर वजा हे उत्तर मिळतं. आणि चौथ्यामध्ये दोन प्रकारचे उत्तर मिळतात, वजा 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 तर वजा आणि अधिक अशा प्रकारची ही दोन उत्तर आपल्याला मिळतात. अशा प्रकारे हा वजाबाकीचा भाग तिसरा आज आपण घेतलेला आहे. तर आजच्या भागामध्ये काही प्रश्न असतील किंवा झालेल्या भागामध्ये काही डाऊट्स असतील ते प्रश्न तुम्ही कमेंट करून कळवू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपला मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा नव्वद अकरा बत्तीस, ह्या नंबरवर तुम्ही सर्व काही प्रश्न विचारू शकता. धन्यवाद, आभार आहे.